नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या प्लॅटफॉर्ममध्ये. पुढं आपण हराशीद्वारे जाणून घेऊया मोसंबीचा बाजारभाव.
बहत्तर, पचहत्तर,
आज आहे नऊ फेब्रुवारी, सोमवार, रुपये नऊ हजार.
आठ हजार दो,
आज आहे सोमवार नऊ फेब्रुवारी. हा जो माल आहे बघू आपण केवढा लिखला आणि वजन काय होते त्याचं. तर बघू शकता, वजन होतं आठ पंच्याहत्तर आणि विकलेला आहे आठ हजार, आठ हजार रुपये. बघू शकता माल.
बीस हजार पाँच सौ, एक हजार दो जगह,
आठ हजार रुपये विकलं आहे.
सोलह हजार पाँच सौ, सोलह हजार छह सौ, पूरे सत्रह हजार रुपये, सत्रह
अठरा क्विंटल साठ किलो माल आहे.
सत्रह हजार पाँच सौ, सत्रह सात सौ छियासी, अठारह हजार रुपये, अठारह हजार एक सौ, अठारह हजार पाँच सौ, अठारह सात सौ छियासी, उन्नीस, उन्नीस हजार एक सौ, उन्नीस हजार पाँच सौ, उन्नीस हजार छह सौ, पूरे बीस हजार रुपये, बीस हजार एक सौ, बीस हजार दो सौ, बीस हजार पाँच सौ, बीस हजार छह सौ, इक्कीस हजार, इक्कीस हजार एक सौ, इक्कीस हजार पाँच सौ, इक्कीस हजार छह सौ, इक्कीस हजार सात सौ छियासी, पूरे बाईस, बाईस हजार रुपये, बाईस हजार रुपये एक, बाईस हजार रुपये दो, बाईस हजार रुपये ढाई, बाईस हजार रुपये पावणे तीन, बाईस हजार पाँच सौ रुपये करना ठीक है.
बघू शकता, हा जो माल आहे बावीस हजार पाचशे विकला आहे आणि वजन होतं अठरा क्विंटल साठ किलो, अठरा क्विंटल साठ किलो.
चौबीस दो सौ चौबीस पाँच सौ पूरे पच्चीस, पच्चीस हजार रुपये एक, पच्चीस हजार रुपये दो, पच्चीस हजार रुपये ढाई, बोल रहा है सेठ किसी को पच्चीस हजार रुपये करना चाहिए.
सोळा क्विंटल पासष्ट किलो माल आहे. बघू शकता, हा जो पूर्ण ढेर आहे पंचवीस हजारला विकला आहे, पंचवीस हजार. आणि वजन होतं याचं सोळा क्विंटल पासष्ट किलो.
साठ किलो, साठ के बीस हजार रुपये, इक्कीस हजार रुपये, बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीस हजार,
एक एकवीस क्विंटल पासष्ट किलो माल आहे. बघू शकता माल.
साडे चोवीस,
साडे चोवीस हजार रुपये, पच्चीस हजार रुपये, साडे पच्चीस, छब्बीस, साडे छब्बीस, सत्तावीस हजार रुपये, साडे सत्तावीस हजार रुपये, अठ्ठावीस हजार रुपये, अठ्ठावीस हजार एक सौ, अठ्ठावीस हजार पाच सौ उनतीस, उनतीस हजार एक सौ, पूरे तीस हजार रुपये, तीस हजार एक सौ रुपये, इकतीस पाँच सौ इकतीस, पाँच सौ, सात सौ छियासी, बत्तीस, एक सौ, दो सौ, पाँच सौ, सात सौ छियासी, तैतीस, तैतीस हजार एक सौ, तैतीस दो सौ, तैतीस पाँच सौ, सात सौ छियासी, पूरे चौतीस, चौतीस, चौतीस हजार रुपये एक, चौतीस हजार रुपये दो, चौतीस हजार रुपये ढाई पूरे पैंतीस हजार रुपए करना चाहिए कि पैंतीस हजार रुपए.
साडे पच्चीस, साडे छब्बीस, साडे सत्तावीस, एक सौ, एक सौ, सात सौ छियासी, दो सौ, देखो सात सौ छियासी, दो सौ, देखो सात सौ छियासी,
बघू शकता, हा जो माल आहे पस्तीस हजारला विकला आहे, पस्तीस. आणि वजन होतं एकवीस क्विंटल पासष्ट किलो, एकवीस पासष्ट.
सत्तावन रुपए, हाँ? सत्तावन सौ छियासी.
छह हजार.
छह हजार रुपए, इकसठ सौ रुपए, बासठ सौ रुपए,
छह पैंसठ.
पैंसठ सौ रुपए.
सहा क्विंटल पासष्ट किलो आहे.
छसठ सौ रुपए, छसठ सौ रुपए एक, छसठ सौ रुपए दो, छसठ सौ रुपए करना चाहिए. ये पाच कट्टे.
हा जो माल आहे सहासष्टशेला विकला आहे, सहा हजार सहाशे.
पंद्रह सौ.
सत्रह सौ छियासी.
एक, दो, तीन, एक.
जो माल आहे सव्वीसशेला विकला आहे. किती वजन होते?
पाच कट्टे.
पाच कट्टे होते आणि सव्वीसशेला विकला आहे. समजा पाचशे रुपयाला एक कट्टा पडायला, पाचशे वीस रुपयाला एक कट्टा.
तेरह हजार एक
बावीस क्विंटल पस्तीस किलो माल आहे.
पाँच सौ रुपए, तेरह हजार छह सौ रुपए, चौदह हजार, चौदह हजार रुपए दो जगह.
बघू शकता माल.
चौदह एक सौ, चौदह पाँच सौ, पूरे पंद्रह, पंद्रह हजार एक सौ, पंद्रह दो सौ, पंद्रह पाँच सौ, पंद्रह छह सौ, पूरे सोलह, सोलह हजार एक सौ, सोलह हजार पाँच सौ, सोलह हजार छह सौ, सत्रह हजार रुपए, सत्रह हजार एक सौ रुपए, सत्रह पाँच सौ एक, सत्रह पाँच सौ दो, सत्रह पाँच सौ ढाई, बोल रहे सत्रह पाँच सौ करना चाहिए.
हा जो माल आहे सतरा हजार पाचशे रुपयाला विकला आहे आणि बावीस क्विंटल पस्तीस किलो होता, बावीस पस्तीस.
पंद्रह, पंद्रह.
वजन बोलो, वजन बोलो.
दो टन पैंसठ किलो.
बघू शकता, माल दोन टन पासष्ट किलो आहे.
पंद्रह, साढ़े पंद्रह.
मागच्या हप्त्यात गरमी आलं होती जरा, या हप्त्यात गरमी आलं की जरा.
साढ़े पंद्रह.
आभाळ आले गरमी.
सोलह हजार एक सौ, सोलह हजार एक सौ, सोलह हजार एक सौ.
पूछो ना किसको बोलने का तो एक दो तीन तो करो तुम, कोई बोलता नहीं बोलने वाला फटाफट.
सोलह हजार एक सौ.
बोलने वाले बोलते हैं फिर.
सोलह हजार एक सौ.
हाँ?
सोलह हजार एक सौ, सोलह हजार पाँच सौ.
तुम्हारे लिए बोलना है क्या?
सोलह हजार पाँच सौ. सोलह हजार पाँच सौ एक.
सोलह हजार पाँच सौ, सोलह हजार पाँच सौ एक, सोलह हजार पाँच सौ दो, सोलह हजार पाँच सौ रुपये करना, सोलह हजार पाँच सौ.
बघू शकता, हा जो माल आहे सोळा हजार पाचशे झालेला आहे, दोन टन पासष्ट किलो. बघू शकता, फुल ग्रीन आहे.
इक्कीस.
साढ़े इक्कीस.
साढ़े इक्कीस, साढ़े इक्कीस, साढ़े इक्कीस, बावीस, बावीस.
तेरह क्विंटल.
तेरह क्विंटल पंद्रह किलो.
बघू शकता, तेरा क्विंटल पंधरा किलो आहे.
बाईस हजार एक सौ, बाईस हजार दो सौ, तीन सौ, पाँच सौ.
फुल ग्रीन माल आहे, एकदम हिरवागार.
तेईस दो सौ, तेईस दो सौ, तेईस दो सौ.
बघू शकता माल.
तेईस दो सौ.
बीच में बोलो बोलो बोलते, हमको बोलने क्या होता है?
तेईस दो सौ.
पूछते नहीं कि हम अच्छा.
तेईस दो सौ, तेईस दो सौ एक, तेईस दो सौ दो, तेईस दो सौ ढाई. बोलना है सेठ किसी को? तेईस हजार पाँच सौ रुपये करना, तेईस हजार पाँच सौ.
बघू शकता, हा जो माल आहे तेवीस हजार पाचशे झालेला आहे, तेवीस हजार पाचशे. अठरा हजार रुपये टन पडलेला आहे माल, अठरा.
दस.
बघू शकता माल.
पाँच सौ, छह सौ, सात सौ, ग्यारह हजार, ग्यारह हजार एक, ग्यारह हजार एक सौ, ग्यारह हजार दो सौ, ग्यारह दो सौ एक, ग्यारह दो सौ दो.
आठ क्विंटल पंच्याहत्तर किलो आहे.
ग्यारह हजार दो सौ रुपये करना जी की.
जो माल आहे अकरा हजार दोनशे विकला आहे आणि वजन आहे आठ पंच्याहत्तर, आठ क्विंटल पंच्याहत्तर किलो.
सात सौ, आठ सौ, नौ सौ.
अस्सी रुपये, अस्सी हजार एक सौ रुपये.
हे पहा, एकदम सुपर माल आहे.
अस्सी, पाँच सौ.
मोठा माल आहे.
छह सौ, सात छियासी.
हिरवागार.
आठ सौ.
पिवळा पण आहे.
नौ सौ पूरे बयासी हजार नौ सौ रुपये, बयासी हजार नौ सौ रुपये.
निन्याण्णव.
बयासी हजार नौ सौ निन्याण्णव पूरे तिरासी हजार रुपये. कुछ मत लगा ऐसा, तीस चालीस रुपए ज्यादा हो गए होंगे खाली.
तीस चालीस एक तो कितने? तिरासी हजार.
तिरासी हजार.
यो भैया को मंगू नहीं है उसमें.
तिरासी हजार रुपये.
भैया को मंगू नहीं है उसमें.
तिरासी हजार रुपये. मंगू नहीं भाई, मगर आंधा है ना.
अरे भैया क्या अच्छे मंगू नहीं है भाई.
तिरासी हजार रुपये. माल की गारंटी भाई.
तुम्हारी गारंटी है. दो तीन बोल रहे भाई कोई पौने तीन बार तिरासी हजार रुपए करना है जी, तिरासी हजार रुपए.
वजन होतं शेहेचाळीस क्विंटल दहा किलो, शेहेचाळीस क्विंटल दहा. एकदम सुपर माल होता.
किलो अठारह रुपये पड़ा.
अठरा रुपये भाव विकलेला आहे. सुपर माल आहे, मोठा बोर्ड माल आहे.
गोड है.
तिरासी, छब्बीस हजार.
दोन टन माल आहे, दहा किलो कमी, एकोणीस नव्वद आहे, एकोणीस क्विंटल नव्वद किलो.
हजार पाँच सौ, पूरा अट्ठाईस हजार रुपए, अट्ठाईस हजार रुपये. दो बोल रहे भाई कोई अट्ठाईस हजार पाँच सौ पचपन रुपए करना, अट्ठाईस हजार पाँच सौ पचपन.
बघू शकता माल. हा जो माल आहे सव्वा चौदा रुपये पडलेला आहे, सव्वा चौदा हजार रुपये टन.
ये साढ़े चार घंटे.
आज आपण हराशीद्वारे जाणून घेतला मोसंबीचा बाजारभाव. जे मंगू माल आहे ते इकले कमीत कमी पाच सहा हजार आणि वरमध्ये सात आठ नऊ दहा हजारपर्यंत आणि जे चांगले माल आहे ते इकले दहा हजार ते सोळा हजारपर्यंत, सोळा सतरा, एक अर्धा लॉट अठरा हजारपर्यंत विकले आहे. चालतं, या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.